yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पनाशमध्ये महापालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांचा होणार विनाश.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेतील काही अधिकारी पैसे मिळवण्यासाठी काय करतील याचा नेम नाही. विजापूर रोडवर थाटलेल्या पनाश या बिल्डिंगला सुरुवातीला 9 मजल्यांचा परवाना देण्यात आला आणि नंतर लगेचच तो बेकायदेशीरपणे 16 मजल्यांचा करण्यात आला. विशेष म्हणजे त्यांना लगेचच म्हणजे बांधकाम पूर्ण होण्याअगोदरच वापर परवाना देखील देण्यात आला. नुकतीच जेलची हवा खाऊन आलेले झाकीर हुसेन नाईकवडी, अशोक खानापुरे, शिवशंकर घाटे आणि क्षीरसागर यांचा त्यात समावेश आहे. या टोळीने अनेक पराक्रम केले आहेत. यामध्ये आता तत्कालीन अतिरिक्त आयुक्त विजय खोराटे यांच्यासह महापालिकेतील अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपले हात धुवून घेतले आहेत. त्यामुळे या पनाश प्रकरणात अडकलेल्या अनेक अधिकाऱ्यांचा विनाश होणार हे अटळ आहे. विशेष म्हणजे गेल्या आठवड्यात उघड झालेले चेक महापालिकेने बँकेत भरले आणि ते बाउन्स देखील झाले. त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली अशी कोर्टाने विचारणा केल्यानंतर महापालिका प्रशासन खडबडून जागे झाले. त्यामुळे अधिकाऱ्यांना नोटिसा पाठवून त्यांचे खुलासे घेण्याचे काम सुरू आहे. अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने पनाशसारख्या शेकडो इमारती उभारण्यात आल्या, मात्र त्यावर कारवाई करण्याचे धाडस महापालिका प्रशासन करत नाही हे दुर्दैव. सरसंघचालक मोहन भागवत आज सोलापुरात. Z+ security असल्यामुळे जिकडे तिकडे पोलीस बंदोबस्त. सरसंघचालक मोहन भागवत यांच्या Solapur दौऱ्यात संभाजी ब्रिगेडने गोंधळ घालण्याचा इशारा दिल्यामुळे शहर आणि ग्रामीण पोलीस झाले अलर्ट. विविध ठिकाणी कार्यकर्त्यांची धरपकड सुरू. सोलापूरच्या सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख आणि देवेंद्र कोठे या तिन्ही आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत मांडले सोलापूरचे विविध प्रश्न. मात्र महापालिका निवडणुकीपूर्वी कोणते प्रश्न मार्गी लागतात याची उत्सुकता. Solapur शहरातील विडी घरकुल परिसरात राहणाऱ्या दुर्गा कृष्णा श्रीराम आणि बुधवार पेठेत राहणाऱ्या विराट हुसेन कांबळे या दोन गुन्हेगारांना पोलीस आयुक्तांनी केले तडीपार. Solapur झेडपीमध्ये 24 जुलैपासून सुरू होणार अनुकंपा भरतीची प्रक्रिया. प्रतीक्षा यादीतील पहिल्या 140 उमेदवारांना बोलवण्यात येणार.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
प्रत्येक जिल्ह्यातील 5 शेतकऱ्यांना शासन घडवणार परदेश शेती अभ्यास दौरा. 4 ऑगस्ट रोजी सोडत पद्धतीने शेतकऱ्यांची निवड केली जाणार. 31 जुलैपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत. सोलापुरातील डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या 35व्या वर्धापन दिनानिमित्त रविवारी शिवस्मारक सभागृहात होणार रक्तदाता कृतज्ञता मेळावा. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, उद्योजक नित्यानंद दर्बी यांची राहणार प्रमुख उपस्थिती. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाईफेक प्रकरणी उद्या दुपारपर्यंत अक्कलकोट राहणार बंद. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड म्हणाले, माझ्यावर झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड चंद्रकांत बावनकुळे. केंद्राच्या कमिटीने Solapur जिल्ह्यातील जलजीवन मिशन कामांची केली पाहणी, अनेक त्रुटींची पूर्तता करण्याचे दिले आदेश. यंदाच्या आषाढी वारीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराला मिळाले तब्बल 10 कोटी 84 लाखांचे दान. मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ येथे कडबा गंजीत जाळलेल्या महिलेची ओळख पटेना. प्रियसी किरण सावत आणि प्रियकर निशांत सावत या दीर भावजाईला देण्यात आली 21 जुलैपर्यंत पोलीस कोठडी. जात वैधता प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या सांगोला तालुक्यातील 174 ग्रामपंचायत सदस्यांना नोटीस. जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रांताधिकाऱ्यांनी मार्गदर्शन मागितल्याची माहिती. माढा तालुक्यातील टाकळी आणि गार अकोले येथील वाळू ठेक्यासाठी 4 वेळा निविदा काढून देखील प्रतिसाद मिळेना.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
परळीतील पिग्मी एजंट महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाचा तपास 18 महिन्यांपासून नाही. त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरीने घेतले विष. राज्यभर पुन्हा बीड चर्चेत. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हावर 22 जुलैला सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठापुढे सुनावणी होणार. सिंधुदुर्ग ते मुंबईतील गेटवे ऑफ इंडियापर्यंत लवकरच जलप्रवासाची सुविधा उपलब्ध होणार.
Maharashtra तील 16 B.Ed महाविद्यालयांची मान्यता करण्यात आली रद्द. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. नांदेडमध्ये 1 लाख रुपयांसाठी लग्नाच्या 12व्या दिवशीच नवविवाहितेला विष पाजून मारले. पती, सासू, सासरा, दिराविरुद्ध गुन्हा दाखल.
Kia. Movement that inspires.
India AI mission अंतर्गत केंद्र सरकार ग्रामीण भागातील कॉमन सर्व्हिस सेंटर चालवणाऱ्या 5.5 लाख चालकांना देणार मोफत AI प्रशिक्षण. काश्मीर आणि जम्मू विभागातील बहुतांश भागात खराब हवामानामुळे अमरनाथ यात्रेला तात्पुरती स्थगिती. इन्कम टॅक्सच्या नव्या विधेयकावर आल्या 285 सूचना. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संसदेत मांडला जाणार प्रस्ताव. देशभरात इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीत झाली तब्बल 21 पटीने वाढ. चार्जिंग स्टेशनमध्ये देखील वाढ. 21 जुलैपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या अधिवेशनात मांडली जाणार 8 विधेयके.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.